नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्वाची अशी अपडेट आहे, कारण की आपण जर पाहायला गेलं तर मागच्या 2 ते 3 दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून आणि त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून नुकसानीचे पंचनामे करायला सांगलेलं आहे. आता ही जी नुकसान भरपाई जी आहे, एक वेळचं शासन आता निविष्ट अनुदान शेतकऱ्यांना ही मदत देणार आहे. हेक्टरी 13,600 रुपये जिरायतीसाठी आणि जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हे पंचनाम्याचे आदेश कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत आणि कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये ही नुकसान भरपाई मिळू शकते या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे अपडेट पाहण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे की मागच्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये हे पाऊस पडत आहे आणि पावसामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी खरडून गेल्या, शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्यामुळे सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये हे जे काही नुकसान झाले त्याचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत आणि अशा सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता हे अतिवृष्टीचं अनुदान जे आहे, हे मागच्या 2 दिवसापूर्वीचं जे नुकसान झालं ते आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता सर्वप्रथम कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये हे नुकसान भरपाई मिळू शकते हे पाहणार आहोत. सर्वप्रथम पहिला तर जिल्हा तुम्हाला सांगितला धाराशिव, आता दुसरा जिल्हा आहे हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातल्या 5ही तालुक्यामध्ये मागच्या 2 दिवसापासून 100 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस झाला, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचनाम्याचे आदेश लवकरच काढले जातील. यानंतरचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये परभणी असेल, सेलू असेल, गंगाखेड असेल, मानवत, पाथरी असेल किंवा पालम, पूर्णा, सोनपेठ किंवा जिंतूर या सगळ्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यामुळे परभणीमध्ये सुद्धा लवकरच पंचनाम्याचे आदेश देऊन शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान दिलं जाणार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. यानंतरचा जिल्हा आहे नांदेड. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्याच तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं, शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या, त्यामुळे शेतकऱ्यांना एक वेळचं निविष्ट अनुदान मिळणं महत्वाचं आहे. त्यामुळे लवकरच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचनाम्याचे काम लवकरच युद्ध पातळीवर सुरू होणार अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं अतिवृष्टीमुळे, त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा निविष्ट अनुदान एक वेळचं जे आहे शासनाच्या माध्यमातून मिळणार आहे. आता सर्वप्रथम पंचनामे होतील आणि नंतर हे अनुदान मिळणार आहे. नंतरचा जिल्हा आहे बीड. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश किंवा शासनाला तसं बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सुद्धा आहे. त्यामुळे लवकरच बीड जिल्ह्यातील सुद्धा बीड असेल, गेवराई, माजलगाव, धारूर, वडवणी, पाटोदा, आष्टी, शिरूर, अंबेजोगाई आणि केज या सगळ्या तालुक्यातील शेतकऱ्यांचे आता पंचनामे होणार आहेत. यानंतरचा मित्रांनो जिल्हा आहे जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा अंबड, घनसावंगी, जाफराबाद, याचबरोबर जालना, परतूर असेल, बदनापूर, भोकरदन, मंठा या सगळ्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सगळे पंचनामेचे आदेश लवकरच या जिल्ह्यामध्ये सुद्धा काढले जाणार आहेत. आता यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यामध्ये सुद्धा कन्नड, सोयगाव असेल, छत्रपती संभाजीनगर तालुका असेल, वैजापूर असेल, गंगापूर असेल, पैठण असेल, फुलंब्री किंवा सिल्लोड असेल, या सगळ्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल, नुकसान झालेलं आहे. जमिनी खरडून गेल्या, शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि हे सगळे पंचनाम्याचे आदेश आता याही जिल्ह्यामध्ये लवकरच काढले जातील अशी एक माहिती दिलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव. आता धाराशिव जिल्ह्याचं तुम्ही तुम्हाला सर्वप्रथमच सांगितलं. आता हे मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले, त्यामुळे पंचनामे करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत आणि राज्याचे नवे कृषी मंत्री असतील तेही आता नुकसानीचे जे झालेले त्याचे पाहणी दौरा त्यांनी सुरू केलेला आहे. यानंतरचा विभाग आहे तो म्हणजे विदर्भ आणि पूर्व विदर्भाचा. मित्रांनो, विदर्भ आणि पूर्व विदर्भातले मध्ये अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, यवतमाळ असेल, याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, खास करून वाशिम जिल्ह्यामध्ये मागच्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यामध्ये पंचनामे होतील ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांचे. यानंतर पूर्व विदर्भामध्ये आपण जर पाहायला गेलं तर नुकसान कमी आहे. नागपूर असेल, वर्धा असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पंचनामे लवकरच होतील. याचबरोबर अहमदनगर असेल, नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, सोलापूर असेल, उत्तर सोलापूर तालुका असेल किंवा इतर सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश आता लवकरच दिले जातील. आता सर्वप्रथम ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आदेश दिलेले आहेत त्या सर्व जिल्ह्यातील पंचनामे व्हायला जवळपास 8 ते 10 दिवस लागतील अशी एक प्राथमिक अंदाज आहे. याचबरोबर आपले नवे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनीही नुकसानीचे जे काही नुकसान झालेले त्याची पाहणी दौरा सुरू केलेला आहे. त्यामुळे लवकरच आता शेतकऱ्यांना एक वेळचं निविष्ट अनुदान हे जे काही नुकसान झालेलं आहे त्याप्रमाणे एक वेळचं निविष्ट अनुदान शासनाच्या माध्यमातून लवकरच हे पंचनामे झाल्यावर एक GR निघेल आणि GRच्या माध्यमातून ती नुकसान भरपाई तशा पद्धतीने मंजूर होईल. याच्या अगोदर राज्य सरकारने वेगवेगळे सततच्या पावसाचं अनुदान असेल, गारपीट असेल किंवा जून मध्ये झालेली किंवा जुलैमध्ये झालेली अतिवृष्टी असेल, यामुळे यामध्ये 2 GR निर्गमित केलेले आहेत. पहिला GR आहे 22 जुलैचा, दुसरा GR आहे 6 ऑगस्टचा आणि आता जवळपास 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट पर्यंत किंवा 14 ऑगस्ट पासून ते 17 ऑगस्ट पर्यंत म्हणजे आतापर्यंत मागच्या 3 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाडा, विदर्भ, पूर्व विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सगळ्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि याचे पंचनामे करण्याचे आदेश आता तात्काळ कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून काही जिल्ह्यामध्ये दिलेत, त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आदेश दिलेत आणि त्या त्या जिल्ह्याचे याचबरोबर त्याच्या जिल्ह्याच्या तालुका प्रतिनिधी असतील किंवा शेतकरी संघटना असतील किंवा विविध संघटना असतील यांच्या माध्यमातून पंचनाम्याची मागणी होत आहे. आणि लवकरच आता शासनाच्या माध्यमातून एक वेळचं निविष्ट अनुदान शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. आणि NDRF आणि SDRF च्या निकषानुसार हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी, बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये आणि ही सगळी मदत 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता हे पंचनामे झाल्यावर त्या प्रकारे आता मंजूर होईल. आता शेतकरी संख्या हे सगळं पंचनामे झाल्यावर आपल्याला अपडेट कळेल, परंतु सध्या पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.